काय काय हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. ब्लॉगला सुरुवात किचनमधनं झालेली आहे, कारण की आता इथे चालली उपम्याची तयारी. एक मिनिट थांब, खाली उतर. अद्वैत अजिबात खाली उतरायला मागत नाही. थांब एक मिनिट, थांब थांब. तर इथे मी हे परततीये कांदा आणि अद्वैतला उचलून घेतल्यामुळे कॅमेरा एवढा हलतोय. सकाळी पिवळा बटाटा केलेला, ऊन आलं एकदम घरामध्ये. अं, भाजी चपाती नाश्त्याला खाल्लेली आहे. इथे बघा उजाने मस्त असा रवा भाजून ठेवलाय, एकदम छान कलर आलाय त्याला. तर नाश्ता करताना काय होतं, आता सकाळचं समर्थ आणि आरू स्कूलला जातात, मग ते दोघं पण नसतात आणि मग नाश्ता करायला मग काहीतरी वेगळं नको वाटतं करायला. मग सकाळी आम्ही भाजी चपातीच खातो आणि मग दुपारी ते आल्यानंतर ना मग त्यांच्या आवडीनुसार काहीतरी करतो. तर आता उपमा करते. सकाळी भाजी चपाती नाश्त्याला खाल्ली आणि आता उपमा खाणार आहे. आणि आमचं असं काही नसतं की दुपारच्या जेवणामध्ये भाजी चपातीच हवी, मग वेगळं असं काही नको, नाश्त्याचा पदार्थ नाश्त्यालाच खायचा किंवा भाजी चपाती ही जेवणातच खायची असं काही नसतं. तर ठीक आहे, आता हे चाललंय कांदा परतायचं काम. आवाज थोडा बदललाय माझा, आईस्क्रीम खाण्यात आलेली आहे त्यामुळे आवाज बदललाय. आणि रिऊ इथे झोपलाय. हाय कर रिऊ, हाय करा. रिऊचा सध्या मूड नाही आहे करायचा, रिऊला लागली आहे भूक आता आणि तो सिरियल बघतोय. आरू झोपलाय आणि पियुष आहे, मस्त चालली आहे दोघांचं काय झोपतात आहे. तर आणि उज्ज्वला इकडे बसली आहे. तर चला आता सगळं काम आवरलंय आणि आता दोन वाजले ते. ऐश्वर्या नेहमी म्हणते की कधी पण दीदीने ब्लॉग सुरू केला का कपडे झाली आहेत बोलते, प्रत्येक वेळेस कपडे कपडे. तर मग आता काम झालंय असं म्हणतीये मी. आणि ठीक आहे चला, कपडे खूप जास्त होती खरं तर, आणि मग कपड्यांचा उल्लेख येतोच कारण की तीच जास्त असतात नेहमी. फोन आपण ठेवूया इथे. अद्वैत अद्वैत खाली उतरत नाही, मग हात एक हात अवघडून येतो. तर हां, ऐश्वर्या मग म्हणत होती की दीदी नेहमी म्हणते कपडे राहिली आहेत, कपडे झाली आहेत, कपडे वाळत घालते, पण काय करणार, कपडे तर नेहमी भरपूर क्वांटिटीमध्ये असतात आणि मग पटकन तेच येतं तोंडामध्ये. तर ठीक आहे चला. हां, तर आज सुद्धा खूप जास्त होती, त्याचं कारण असं ते नाही घ्यायचं, पिलर लागेल तुला. तर त्याचं कारण असं की काल पाणी नव्हतं आलं, काल गुरुवार होता, आज शुक्रवार आहे. काल पाणी नव्हतं आलं आमच्याकडे, त्यामुळे मग खूप जास्त कपडे पडलेली आणि खूप सगळं काम, काल फरशी वगैरे पुसली नव्हती, बरीचशी कामं राहतात अशी, रात्रीची भांडी होती बऱ्यापैकी, तर मग पाणीच नव्हतं कारण की, आणि नुसतंच आपण केलं तर मग भाडेकऱ्यांना पाणी पुरत नाही, त्यामुळे मग कुठेतरी आम्हाला थोडीशी बचत करावी लागते पाण्याची. आणि ठीक आहे. तर त्यामुळे मग आज जास्त काम राहिलेलं, जास्त काम होतं. मग आत्ता दोन वाजता उरकले. उजानी ह्याची तयारी करून ठेवलेली उपमा करण्यासाठीची. आता पटकनी उपमा करते आणि मग तुम्हाला भेटते. तर इथे उपमा झालेला आहे आणि एकदम मस्त मऊ लुसलुशीत असं झालंय. तुला नको? रिवला नको? आदूला खायचा खाऊ? आदू आदूला खाऊ खायचा का?
काय
खायचा. छान छान आहे, छान छान आहे आदू. कसं आहे सांग? आरूला आरूला ठेवलं. पियुष म्हणतोय आरूला ठेवलं का? आरू झोपलाय ना, आरूला पण ठेवला. काय आदुडे? ऐ पिलू, आदू अरे छान छान आहे कर, छान छान कर ना रिव. छान छान आहे का? छान छान आहे. हम्म कसं? हम्म पडलं खालचं नको घेऊ. तर ठीक आहे, चला आता उपमा थंड. ए फॅन एक पण कमी कर गौजा. उपमा थंड व्हायच्या आधी खाऊन घेतो, नाहीतर मग थंड झाल्यावर चांगला नाही लागणार. आणि मग तुम्हाला भेटतो. तर इथे आता रसना केलेला आहे आणि मोठ्या भांड्यात केला आहे सगळ्यांना म्हणून. ह्यांचं काय चाललंय?
आणि मला ह्याच्यात पाहिजे
आरू नंबर लावून बसलाय इथं. हां, त्याच्यात पाहिजे ना,
आणि पिवळा जरा बी
सगळ्यांना द्यायचं.
मी दोन ह्याच्यात
तर ठीक आहे, चला. नेमकं भांडं उन्हामध्ये आलेलं आहे, आता थंड पाणी येते, आता गरम होईल. काय झालं आदू? यांची गडबड झाली आहे.
थंड पाणीच लावले, थंड पाणी.
मला दे, मला दे. थंड पाणी राहू दे का?
हं.
तुला लवकर देऊ. तर आता मी इथे सगळ्यांसाठी ग्लास भरतीये, पेले भरतीये खरं तर. थांब आरू,
अरे ह्याच्यात नाही पाणी.
दादाला देऊन येशील तू नीट.
हा
एक मिनटं, मला हे आधी ओतून घेऊ द्या आणि मग तुमच्यासोबत बोलते मी.
बघा मग कसं आहे.
तू थोडंच प्यायचं आहे.
काही
आरूला थोडीशी कणकण आली आहे.
तर सामान मम्मीने बनवलं,
मम्मीने बनवलं ना.
मम्मीने आणलं होतं.
हम्म उजाने आणले होतं रसण्याचं पॅकेट, ज्यूसचं पॅकेट उजाने आणलं होतं.
नाही, ज्यूस ज्यूस ज्यूस.
जर दादाला देऊन ये जा. तर आता उपमा वगैरे खाऊन झालाय आमचा. हळू जाशील, मी कडी उघडून देते थांब. उपमा वगैरे खाऊन झालाय आणि खूप जास्त ऊन होतंय, म्हणजे ऊन आहे त्यामुळे खूप जास्त गरम होतंय म्हणून मग केलंय. आणि हळू जाशील, हळू जा.
हा
काय बाळा थांब, आता आपण पिऊया.
कुठं चालला आरू?
तो दादाला द्यायला चाललाय. हळू जा, हळू. मी थांब थांब मी घेते. आरूला ना अशी कामं नाही जमत.
कुठं चालला रे?
सरक.
खाली खाली कुठं अरे
धर.
मला पण
पार्टी चालू आहे आमची पार्टी. हा बास बास, थंड आहे ते बास. आदुडे बास. आदूनी एकदम ग्लास लावून काढते.
हा
हा बास थंड आहे. आवडलं? आवडलं तुला?
आता एक
चांगलं आहे का?
आलं.
दादाचं नको धर.
मम्मा हे लोट आणणार मला मला हे
रिव छान आहे.
रोज आणू, रोज आणू,
आवडतं. हा
सर्दी होईन बाबा रोज रोज.
रोज आणू.
नाही नाही ते थंड नाही, थंड नको बनवू, साधं बनव.
गरम पाण्यात बनवू का?
हा गरम पाणी, गरम पाणीच बनव.
मम्माचा घसा बघ कसं झालाय आईस्क्रीमने. बस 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 बस.
माझं तर तसं काहीच नाही झालं.
आदूला एवढं आवडलंय ना, संपवा चला
आधी ग्लास
काय प्यायची गडू?
पटापटा.
तेच तू तू जे पितोय ना ते पितोय.
मला वाटलं पाणी प्यायचे.
हम्म
ते
खूप छान झाले खरंच.
ते
पिऊन घे, पिऊ सांडल.
काय होतं का त्याच्यावरचं नाव पण नाही पाहिलं मी.
माऊ मला पिंक पिंक ज्यूस टी व्ही मध्ये लागलं होतं ना तसं ज्यूस तसं पाहिजे.
बघून सांगते मी तुम्हाला नंतर उठल्यावरती. हम्म
हे छान लागतंय ना?
हा ते आता ते नको ते नको आणू उद्या ते टीव्ही मध्ये मला थोडं आंबट पण.
आम्ही लहान असताना करायचं नाही का गौजा? खूप सारखं करायचं आम्ही उन्हाळ्यामध्ये. पप्पा पैसे द्यायचे आम्हाला आणि मग आम्ही त्याच्या त्या पुड्या आणायचो आणि करायचो.
अरे
एक एक रुपयावाल्या ते पण.
तू तर ती होती तेव्हा
<laughs> मग तेव्हा आमचे पप्पा आम्हाला पैसे द्यायचे एक एक रुपया. एक एक नव्हते द्यायचे, म्हणजे दोन दोन रुपये द्यायचे नाही का?
हम्म.
आणि तुम्ही जायची दुकानात आणि घेऊन यायची ती बॉटल.
आणि मग आम्ही आणायचो. बॉटल नाही, पॅकेट आणायचं असंच.
तुला नाही आवडलं काय?
पिऊ रिव काय रे नाही आवडलं? रिवला नाही आवडलं.
तिथे दे.
दे नाही दादाचं येते. नको दादा, दादा रडेल.
ए
पिऊ पिऊन घे.
तर चला आता आम्ही आधी पिऊन घेतो.
ए तुला कुपे कुपे
आदूला आधी देते. आदूची एवढी गडबड चालली आहे ना. ए थांब, मी देते बघ, मी देणार, मी देणार आहे.
सांडणार.
मी चालू इथं.
ह्याच्यात टाक त्याला उद्या.
तिथं माझं काय माझे माझे हे तुझे
तू जाऊ इकडे मम्माकडे. आदू धर. कशी अशी गडबड चालू असते पोरांमुळे आमची. आणि म्हणून मग काल ब्लॉग आला नाही आपला, काल शूट करायलाच मला जमलं नाही.
मी ते मीठ टाकलं तर नाही साखर टाकली, साखर टाकली का?
हां साखर टाकली. तर काल शूट करायला. आणि इकडे दळण म्हणाल एवढा पसारा काय, कांदे आणि दळण आणले काल, ते अजून तिथे कांदे आणले ते अजून तिथे.
तुला प्यायचं का हा दे
आता कांद्याचं रॅक साफ करायचे आणि मग त्यात कांदे टाकेल. डब्बा घासलाय तर त्यामध्ये मग पीठ भरून ठेवायचे.
दे इकडं दे. मम्मी बघ दादा सेलिंग करून करतोय. ए बाबा
तर ठीक आहे चालेल. चला आता आधी हे पिऊन घेतो, थोडासा आराम करणार आणि मग तुम्हाला भेटतो. बाय बोल रिव, ब्लॉग कंटिन्यू करा बोल, बोल कंटिन्यू करा, लाईक करा बोल, लाईक लाईक करा बोल.
मम्मी अक्कई माऊ बघ अक्का पियुषला नाही आवडलं, पियुषला थोडं आवडलं माऊ.
बाय बाय. रिव लाजतोय. तर चला थोड्या वेळाने भेटूया.
ए हे बघ, ए मला किती आलं
आजची कंटिन्यू बडबड चालू आहे.
पिऊन घे, सांडल.
मी मला आवडलं.
तोच मला आवडलं.
हा मला मग मला दिलं.
काय पिलू?
मला झोप नाही आली तरी मी बी झोपतो.
बास, फ्रेंड्सला दे, तुझ्या फ्रेंड्सला दे, दे त्यांना दे.
आता पिऊ दादा पण झोपवणार आहे.
नाही का रे,
दे दे
ए शी उष्ट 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 उष्ट
शेअरिंग नाही करायची का?
फ्रेंडला देतोय.
उष्ट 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 उष्ट.
तू नको, तू नको देऊ, तू पिऊन घेशील मधल्यामध्ये. तू बास, तू लय पिलाय आता. आदू मला दे, मला.
ते जीव आरू पोट भरलं का?
आदू पिलाय आणि इथे सांडवलाय बघा किती.
आरू पोट भरलं का? हा भरलं.
तुझं होऊ दे, पी, कपडे बदलू मग आपण.
मग ते होतंय कपट भरला तुम्ही तुझा गाव.
उरक.
अरे मी
मला देतो का? नाही देत.
सुशारी काका.
झोपायची तयारी झालेली इथं कार्पेट वगैरे अंथरून, पण पोर काही झोपत नाही. आणि आरूनी चांगली झोप काढली आहे मगाशी, त्याच्यामुळे आता काय आरू तर नाही झोपणार. आता बघू आम्ही झोपू, झोपलो तर, नाहीतर मग उज्वल. आम्हाला पण थोडंसं बाहेर जायचंय पाच वाजता. झोपलं तर झोपू, नाही तर मग नाही. आता वाजले किती वाजले ग?
आरू झोप इथं.
पावणे चार झाले ते. आता काय वाटत नाही आम्ही झोपू म्हणून, मुलांनाच झोपवणार. मग परत पाच नंतर ना म्हटलं जरा बाहेर जाऊन येईल. तर ठीक आहे, चला ब्लॉग कंटिन्यू करा. भूर चाललो आता आम्ही. कुठे चाललो? भूर चाललो. हम्म, कुठे जायचं आदू?
आरू सरळ
आदूला मज्जा वाटते आणि गडबडीमध्ये निघाल्यामुळे आदूचे शूज विसरली आहे मी, नाहीतर मग आदूला पण जरा चालवलं असतं. ह्या रोडला वॉकिंगसाठी खरंच खूप छान आहे हा रोड. गाड्या खूप कमी असतात आणि बहुतेक वेळा आम्ही सकाळचं ज्यावेळेस वॉकिंगला यायचो ताई आणि आम्ही, तर मग या रोडलाच यायचो. आणि बहुतेक आपले ब्लॉग या रोडला झालेले आहेत, म्हणजे घेतलेलं आहे मी कुठे पण जाताना इथनंच आम्ही चालत जातो. तर अद्वैतला चप्पल घालायला विसरले, नाही तर मग त्याला पण चालवलं असतं. काय झालं?
मावशी मावशी ती कशाची चावी आहे?
अं? चावी घराची आहे, घराची घराची. आणि अद्वैत झोपला होता त्यामुळे मग त्याला उठवलं तसंच आणि चाललोय आता, कारण की उशीर झाला असता, मग परत समर्थ येईल घरी, मग घरी कोण नाहीये, मग त्याला उठवलंय तसंच आणि घेऊन चाललोय हो ना, म्हणून त्याला शूज वगैरे घालायला विसरली आहे गडबडीत. ए इकडे या,
ए, किती मस्त फिश आहे.
मस्त आहे ना?
नको तिकडे गाड्या, इथंच थांबायचं. फिश घ्यायची ना तुला? दाढ दुखती का? तर आता चाललाय स्वयंपाक. मग अशी फिश वगैरे घेऊन आले, साफ करून झाली, त्याला मॅरिनेट करून ठेवलंय. ॲक्च्युली रेसिपी शेअर करायची होती तुमच्यासोबत मला, पण खूप जास्त उशीर झालेला, मग त्यामुळे रेसिपी शेअर नाही केली आहे. मॅरिनेट कसं करून ठेवलंय ते तुम्हाला दाखवते. माझा आवाज काय माहिती येतोय की नाही तुमच्यापर्यंत, कारण की हे मॅच बघतात ते आता I P L चालू आहे, तर काय सिरियल बिरियल कोणी काहीही बोलायचं नाही. तशी पण सिरियलची आवड नाहीये, पण तरी थोडासा आवाज काहीतरी म्हणून लावून ठेवत असते. आता ह्यांची मॅच चालू आहे, तर ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते काय केलंय. इथे ना मी ते जे माशाचं मुंडकं असतं ना, म्हणजे डोकं, <laughs> त्याचं हे केलंय, भाजी केली आहे पातळ कालवण. आणि इकडे करते भाकरी तांदळाची आणि तांदळाच्या ह्याची पिशवी. आणि इथे मॅरिनेट करून ठेवलंय ह्याला, आता नंतर ना असं केलं. आणि वरतून कसुरी मेथी टाकली आहे. म्हणूनच मला आहे ना हे शूट करायचं होतं, पण खूप जास्त उशीर झालेला. ह्याला अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि पुदिना ते वाटून लावले. त्यानंतर ना मग लाल तिखट टाकलंय, मटन मसाला टाकलाय, हळद टाकली आहे, धना पावडर टाकली आहे आणि कसुरी मेथी पेरली आहे वरतून. आणि मीठ वगैरे लावून आता हे मॅरिनेशनसाठी ठेवून दिले. आणि काही काही ठिकाणी नीट लागला नाही गेलाय मसाला, असं जरा त्याला नंतर चोळेल. बेडगी मिरची पावडर पण टाकली आहे. तर ठीक आहे, चला आता पहिले स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. तर इथं आता मस्त अशी फिश आपली होतीये, अजून वेळ लागणार आहे तिला, एकदा पलटी केली आता. आणि इथे कालवण झालेलं आहे, मस्त झालंय. डोक हे कोणी खात नाही मुंडकं, त्याचं ते डोकं, पूजा मला म्हणते डोकं म्हण. तर ठीक आहे, चला आता हे क्लिनिंग करून घ्यायचं. इथे भांडी घासतेय एकीकडे, आता पटापट क्लीन करून घेते आणि मग जेवायला बसतो. तोपर्यंत फिश सुद्धा होतीये. तर आता जेवण वगैरे झाली आहेत, अंथरूण वगैरे सगळं रेडी आहे. आता खूप जास्त झोप आलेली आहे खरं तर, कारण की आता अकरा हां अकराला दहा मिनटं बाकी आहेत. अद्वैत आणि आरू झोपलाय, हे सुद्धा आतमध्ये झोपलेत, समर्थ पण आत झोपलाय. उज्ज्वला काही तिचं चाललंय फ्रेश वगैरे व्हायचं काम, आणि पियुष आणि रियांश बसले ते टी व्ही बघत. तर ठीक आहे, चालेल, चला. आवाज खूप जास्त चेंज झालाय खरं तर आईस्क्रीममुळे, आणि मध्येच असं वाटतं कोणीतरी जाते की काय काय माहीत, असं मगासपासून दोन तीन वेळा असं भास झाल्यासारखं झालंय मला. त्यामुळे अशा काही गोष्टी घडल्या की थोडीशी भीती वाटते, पण असं काही नसतं, अंधश्रद्धा असते. पण का काय माहिती, मी आता इकडे बोलते ना तर मला अचानक असं वाटतं किचनमध्ये कोणीतरी जातंय म्हणून.
असं थोडंसं कधीतरी होतं मला घाबरायला, ठीक आहे. तर आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणी नवीन असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.